Hello friends, Mathematics Standard one, Semi English. Today we are going to learn introducing a ten. A ten म्हणजे दशक. तर when will ten comes, we learn this introducing in ten. In this topic we learn about ten. हा चॅप्टर आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये शिकला आहे, तर तुम्ही व्हिडिओ पहा, तो अपलोड झालेला आहे अगोदर. So what is ten? A ten म्हणजेच दशक. दशक, ओके. दशक म्हणजे अ टेन, समजलं ना? तर आता आपण हे जे लड्डूज आहे, लाडू आहे, ते काउंट करूया. पहा, one two three four five six seven eight nine ten. How many laddoos? Ten. Okay, so it means unit. Unit म्हणजे एक एक, एकक, एकक. हा एक एक लाडू मिळून किती आहेत? दहा. तर आपण काय म्हणणार? दहा एकक लाडू, टेन युनिट लड्डूज. आणि हेच युनिट म्हणजेच वन टेन, एक दशक. हे सर्व मिळून लाडू या बॉक्समध्ये ठेवले. मग एकत्रितपणे या लाडूंचा ग्रुप, गट तयार झाला आणि मग काय हा झाला? दशक. दशक झाला लाडवांचा एक हा दशक आहे, वन टेन ऑफ लड्डूज. समजलं? One ten means group of ten same object आणि ten unit means one ten. One ten म्हणजे one ten means group of same object. हे सर्व लाडूच आहेत ना, का टोमॅटो आहे? हे सर्व सेम आहेत, लाडू आहेत सर्व. मग हे सर्व सेम ग्रुपमध्ये एकत्रित ठेवले तर हा काय झाला? वन टेन, दशक. आणि या दशकालाच, एका दशकाला दहा एकक म्हणतात, टेन युनिट.
तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा, जेव्हा दहा असतील तेव्हा दहा टेन असले की त्याला युनिट म्हणतात, एकक, युनिट, टेन युनिट. आणि या युनिटला ग्रुपमध्ये एकत्रितपणे काय म्हणायचं? दशक. किती आहेत हे? टेन आहेत, वन टेन. जर इथे वीस असते, वीस लाडू असते, समजलं, तर या वीस लाडूला तुम्ही काय बोलले असते? To ten. किती? टू टेन ऑफ लड्डूज, हो ना? इथे जर वीस लाडू असते, हे सर्व वीस लाडू काढले असते तर हे किती झाले असते? Twenty unit. किती? Twenty unit laddoos. Twenty unit laddoos means two ten of laddoos. आणि इथे तीस असते, तीस लाडू असते, थर्टी युनिट. तीस लाडू बॉक्समध्ये भरले, थ्री टेन, थ्री टेन. समजलं? वन मोर एक्झाम्पल पहा. या डिशमध्ये बिस्किटे आहेत. किती बिस्किटे आहे मोजा. Count. One two three four five six seven eight nine ten. There are ten biscuit. Okay, ten biscuit in this dish. Now make group of this biscuit. Take in together, together, together. This is group of biscuit. Okay. What it will be called? One ten of biscuit. One ten of biscuits. One ten of biscuits. एक दशक बिस्किट म्हणजेच दहा एकक, टेन युनिट. तर पहा, तुम्हाला समजलं असेल, कन्सेप्ट क्लिअर झाला असेल तर चॅनेलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा. Thank you, bye.